शिल्लक ठेवून
आपला माईक चालू होईल आणि आपण बोला.
जय जिजाऊ, जय शिवराय. अ, मी कवठे आठ ऑगस्ट रोजी मनोज जरांगे दादा सांगलीच्या दौऱ्यावर आले असताना मी पश्चिम महाराष्ट्रामध्ये पदार्पण होताच उत्स्फूर्तपणे त्यांचं स्वागत केलं होतं. काही लोकांचं असं मत आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सकल मराठा समाज संभ्रमित आहे किंवा काही अफवा असे लोक करतात, पण तसं काही नाही. अ, सकल महाराष्ट्र सकल मराठा समाज पश्चिम महाराष्ट्रातल्या अ, ब- मराठा समाजाने लोकसभेमध्ये पण दाखवून दिलेलं आहे. आणि आता जे एकोणतीस ऑगस्ट रोजी जी सभा होती ती दादांनी पुढे ढकलली आणि गोंगडी घोंगडी बैठकीचं जे नियोजन केलेलं आहे ते अगदी योग्य रीतीनं केलेलं आहे. याबद्दल अ, मनोज जरांगे दादांचं अभिनंदन. कारण वेळोवेळी ज्या राजकीय अपडेट आहेत त्यामध्ये अति सूक्ष्मपणे हुशारीने दादा वेळोवेळी निर्णय घेतात, त्याचा आम्ही प्रत्येक वेळेला स्वागतच केलेलं आहे. आणि सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही सुरुवातीपासून कॅन्डल मार्च असो किंवा जनजागृती असो, आता आ- आठ ऑगस्ट रोजी सांगलीतील सकल मराठा समाजाच्या शांतता जनजागृती रॅलीसाठी आम्ही एक महिन्यापासून खूप मेहनत करून जनजागृती निर्माण केली होती. आणि आम्ही असा पाऊस, अखंड पाऊस चालू होता, त्या पावसामध्ये सुद्धा लोकांनी खूप प्रतिसाद देऊन त्या सभेला हजर राहून सकल मराठा समाजाने उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. आणि आतासुद्धा प्रत्येक वेळी दादा जे जे निर्णय घेतील, घोंगडी बैठका असो किंवा कोणताही निर्णय असो, कोणताही उमेदवार देऊ, आम्ही त्याबद्दल कोणतंही दुमत न करता ठामपणे त्याच्या पाठीमागे राहण्याचा कवठेमहांकाळ तालुका असो, सांगली जिल्हा असो, सर्व अखंड मराठा समाजाने निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद. मी RAMDAS SAWANT.
धन्यवाद दादा.
करायला पाहिजे आणि एवढीच मागणी आहे आमची. सडम म्हणजे जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, ह्या सूत्राप्रमाणे आम्ही आरक्षण मागतोय. आणि म्हणून आमचा मराठा समाजाची बत्तीस टक्के टक्केवारी आहे, तर आमच्या हक्काचं सोळा.